2024च्या विधानसभा निवडणुकांचं कवित्व आता संपलेलं आहे. मात्र याच्या पार्श्वभूमीवर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल देखील फुंकण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांच्यामध्ये देखील याच्यावरून कलगीतुरा रंगली आहे. मात्र या सगळ्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवरून एक वेगळा वाद निर्माण झालेला आहे आणि त्यासोबतच आपल्या सोयीने प्रभाग तोडून मग ते वोट बँकच्या हिशोबाने असतील किंवा सामाजिक समीकरणाच्या बाजूने असतील, त्या सगळ्यावरून एक वादंग पुण्यामध्ये माजले. आणि अशातच आपण पुण्यामधला सगळ्यात हायेस्ट जो आपण 12 बलुतेदारांचा प्रभाग म्हणून ओळखला जातो, जो प्रभाग 26 म्हणजे गुरुवार पेठ, घोरपडी पेठ आणि समता भूमीचा जो भाग आहे, त्या एकूण प्रभागामध्ये कशा पद्धतीने प्रभाग रचना आणि एकूण जातीय ध्रुवीकरण कशा पद्धतीनं सुरू आहे त्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. आणि यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी तिथले सामाजिक कार्यकर्ते असलेले गणेशजी कल्याणकर आपल्यासोबत आहेत. गणेशजी, आपलं स्वागत Sadetodमध्ये. आणि सगळ्यात पहिलं या एकूण प्रभाग रचनेवरती आपला काय आक्षेप आहे आपण थोडक्यात सांगा.
माझं असं म्हणणं आहे की जे आज सत्ताधारी आहेत ते कधीतरी विरोधक होते किंवा जे विरोधक आहेत ते कधीतरी सत्ताधारी होते. प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाची सत्ता आणण्यासाठी त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार प्रभाग रचना करत असतात. ह्याच्यामध्ये सामान्य माणूस भरकटून जातो. आणि खरं म्हणजे आमच्या जेव्हा ह्या चारच्या प्रभागाच्या रचना सुरू झाल्या महानगरपालिकाच्या निवडणुकांमुळे मध्ये, तेव्हाच खरा आक्षेप होता. कारण का की एखादा कार्यकर्ता त्याच्या भागामध्ये काम करत असताना त्याला दररोज ज्या सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षांना खरे उतरताना त्याची दमछाक होते आणि तिथंच खऱ्या अर्थाने भांडवलदारांची एंट्री झाली. ह्या मताचा मी आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही विचार करा की हेच म्हणतात की मिनी विधानसभा आहे आणि मग एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता काम करत असताना, आता मी स्वतः काम करतो, मला माहिती आहे, जवळपास गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये, दहीहंडीचे हे सगळे जे कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या भागामध्ये राहणारे वेगवेगळ्या विचारांचे, हे काम करत असताना ते आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांकडनं थोडीफार मदतीची अपेक्षा ठेवतात. मग अशा वेळेला तुम्ही मला सांगा की जर एवढा मोठा प्रभाग असेल तर त्याच्यामध्ये मग त्या मंडळांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही काम करत असताना आमच्याकडं आर्थिक तेवढी सुलभता नसते जी इतर लोकांकडे असते. आणि मग ह्याच्यामध्ये असं होतं की मी आत्ताच एका सामाजिक कार्यकर्त्याशी या विषयावरती डिबेट केली. तो म्हणला, भाऊ निवडणुका आहेत, मग पैसे खर्च. मी म्हणलं, अरे कोणत्या निवडणुकीला आजपर्यंत पैसे लागले नाही, कोणती निवडणूक विदाऊट पैशाने झाली जेव्हापासून ही महानगरपालिका अस्तित्वात आली. ठीक आहे, त्यावेळेला 5 रुपयांपासून आम्ही ऐकत आलो, डोळ्यांनी 500 रुपयाचा रेट पाहिलेला. मी स्वतः 2 निवडणुका लढलेलो आहे, 2007, 2012. प्रत्येक निवडणुकीला पैसा हा वापरला जातो, परंतु बऱ्याच ठिकाणी चांगल्या कार्यकर्त्यांच्या समोर पैसा हरला आणि कार्यकर्ता जिंकला अशी उदाहरणं आपल्याला खूप देता येतील आणि ती आहेत. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी खरं म्हणजे ह्या सगळ्या मोठ्या प्रभागामध्ये काम करताना, ठीक आहे, ज्याच्याकडे जे आहे मी सरळ सांगतो की बाबा तुम्ही त्यांच्यावर टीका करता, परंतु जर हेच 2-5 दाखवट तुमच्याकडे असतील, तुम्हाला नगरसेवक व्हायचं असेल तर तुम्ही काय केलं असेल, तुम्ही वाटले असते.
बरोबर ना? इच्छा आहे तर मग करणार नाही सगळं. पण तुमच्याकडे जर काम करण्याची इच्छाशक्ती आहे तर तुम्ही काम करत राहा. समाज हे सगळं शांतपणे पाहत असतो आणि तो त्याचं समाजमन हे मतपेटीमध्ये व्यक्त करत असतो. आपण तोपर्यंत काम करत राहायचं.
पण यासोबतच आणखी एक आक्षेप जो आहे की वेगवेगळ्या समाजाचं, स्पेसिफिकली जातींचं जे लॉबिंग होतं, जे मराठा उमेदवार आहे किंवा माळी उमेदवार आहेत आणि त्याच्या मागे कशा पद्धतीनं किती मतं कोणाकडे वळतील आणि त्याचं सगळं समीकरण मांडलं जातं. प्रभागाच्या आणि एकूणच सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने ही गोष्ट वाटत नाही की धोकादायक आहे?
हीच कशाला साहेब, प्रत्येक गोष्ट धोकादायकच आहे. प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक समाजाचे नेते आपापल्या समाजाला न्याय देण्यासाठी ते त्यांची लढाई लढतायत, ठीक आहे. पण ती लढाई त्या एका संवैधानिक चौकटीमध्ये लढली जावी या मताचा मी. पण जेव्हा संविधानाची चौकट सोडून सगळं बंद पाडू, हाणू, रस्त्यावर उतरू, फिरून देणार नाही, अशी जेव्हा कुठल्याही समाजासाठी भांडणाऱ्या आंदोलकांची जेव्हा सुरू होते तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात एक भीती निर्माण होते की बाबा हे जर असंच चाललं. कारण का आम्ही समाजामध्ये काम करत असताना आता माझ्या जनसंपर्क कार्यालयात जवळपास 1 लाख लोकांची मी कामं केली, त्यावेळेला आम्ही त्यांना नाही ना विचारलं तुमचा समाज कुठला आहे, तुमची जात कुठली, जे करणं शक्य आहे ते करत गेलो. पण जर निवडणुकांना मतदान करताना जर असा विषारी जर का प्रचार होणार असेल त्यावेळेला आम्ही जात नाही ना बदलू शकत. जात कुठून आणणार माणूस, सगळं आणल. समजा तुमच्या सारख्यांना वाटलं कल्याणकर निवडून देतील, थोडंफार पैशाची गरज आहे, पैसे देतील, ताकद देतील माणसांची, पण जात नाही आणू शकत. माणूस सगळं बदलू शकतो, स्वतःची जात नाही बदलू शकत. आणि जातीपातीचं राजकारण याच्याकडं मतदार पूर्णपणे, मला विश्वास आहे, कानाडोळा करतील आणि जे काम करणारे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी ते उभे राहतील, ह्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि जर हा विश्वास आम्ही नाही बाळगला तर मग अवघड आहे ना, कसं शक्य आहे? शेवटी एक लक्षात घ्या, ह्या स्थानिक निवडणुका आहेत, ह्याच्यामध्ये दररोजच्या माणसाला जो त्रास होतोय, म्हणजे मी तुम्हाला अशी कितीतरी आमच्या प्रभागातले रस्ते दाखवल, महिना महिनाभर त्यातलं घाणेरडं पाणी रस्त्यावरती चाललंय. आत्ता ठेकेदारनी काम केलं 8 दिवसांपूर्वी, तो ते चेंबर आतमध्ये गेलेलं आहे. असे जे छोटे मोठे प्रश्न आहेत, कुठं पाण्याचा दाब नीट नाहीये, कुठं कचऱ्याचे प्रश्न आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा जो प्रभाग 26 आहे ह्याच्यातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आज तरुण पिढी ही व्यसनाकडे वळलेली आहे आणि त्याच्यावरती कोणी काम करायला तयार नाही. सगळ्यांना माहिती कोण दारू विकतंय, कोण मटक्यांच्या चिठ्ठ्या घेतंय, कोण कुठं ड्रग्सचं कसं हे सगळं चाललेलं आहे, सगळं राजरोसपणे सगळ्यांना माहिती असतं, परंतु कोणी त्याच्यावरती बोलत नाही, कोणी त्याच्यावरती काय काम करत नाही. आणि मग हे स्वस्त मुद्दे जे तुमच्या मनात, मला तिसरा प्रश्न जो विचारायचा आहे, हिंदू मुस्लिम, मला एक सांगा, विधानसभेच्या वेळेला महाराष्ट्रामध्ये योगी जे आले त्यांनी सांगितलं बटेंगे तो कटेंगे, निवडणुका झाल्या, सगळं झालं, कुठं गेला तो मुद्दा?
निवडणुकांच्या तोंडावरती जे आपण मुद्दे काढतोय त्या मुद्द्यांना घेऊन आपण जे सर्वसामान्य लोक सकाळी 6 वाजल्यापासून 6:30 वाजल्यापासून मतपेटीच्या बाहेर उभे राहून रांगा लावून तुम्हाला मतदान करतात, त्यांच्या अपेक्षा काय? सामान्यपणे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये नगरसेवक त्यांना भेटला पाहिजे, त्यांच्या भागातली जी काही सामाजिक जी काही गरज आहे आणि ज्या योजना मोठमोठे सगळे म्हणजे प्रत्येक वेळेला घोषणा होतात, परंतु ते इम्प्लिमेंट करण्यासाठी कुठं लोकांना त्याच्यामध्ये तो कार्यकर्ता सापडतो का तो पक्ष सापडतोय? लोक ते आपलं मोबाईलमध्ये घेऊन फिरतात, नवीन हे डिक्लेअर झाले, नवीन ते डिक्लेअर झाले. अशा वेळेला रात्रीची, आणि माझं तर स्पष्टपणे म्हणणं आहे की पोरगं जन्माला आलं ना तरी त्याला कॉर्पोरेशनचं बर्थ सर्टिफिकेट लागतं. घरातला कोणी माणूस गेला ना तरी ते डेड बॉडीला जाळायला महानगरपालिकेचं सर्टिफिकेट लागतं. म्हणजे माणसाच्या जन्मापासून तर मरेपर्यंत महानगरपालिकेशीच संबंध येतो. अशा ह्या निवडणुका अतिशय संवेदनशीलपणे हाताळल्या गेल्या पाहिजे. हे बाकीचे जे विषय आहेत हे सगळे ठीक आहेत ना, ते योग्य वेळेला योग्य व्यासपीठांवरती तुम्ही मांडा, परंतु आता निवडणुका सर्वसामान्य माणसाच्या आहेत. सर्वसामान्य मतदाराला काय हवंय? त्यांचे व्यवस्थित रस्ते. आज आपण पाहतोय केलेले फुटपाथ परत उकडायचे, परत करायचे, चालू पोल लाईटीचे काढायचे, दुसरे लावायचे. म्हणजे मला माझ्याकडे जी मंडळं येतात मी त्यांना एक विचारतो की बाबांनो, तुम्हाला वर्गणी देण्याच्या पलीकडे या अहवालातले जे नेते आहेत सो कॉल्ड, ठीक आहे, हे वर्गणी देण्याच्या पलीकडे काय करतात? किंवा मी उद्या नगरसेवक झालो, मी माझ्या भागातल्या मंडळांना वर्गणी देतोय, मी कधी त्या मंडळाला बोलवलं किंवा माझं हे 5 कोटीचं बजेट आलेलं आहे 5 वर्षाचं, अहो मग तुमच्या इथले काही प्रश्न आहेत मी ते सोडवू शकतो, तुम्ही सांगा. ठेकेदाराच्या आणि अधिकाऱ्याच्या संगनमताने विकास कामं केली जातात, नागरिकांच्या नाही. ही कुठंतरी परंपरा, रूढी, पद्धत ही जाम झाली पाहिजे, ही तुटली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की हलक्या आवाजात काय उघड उघड लोक बोलतात, एवढे एवढे टक्के नगरसेवक घेतात, उद्या आम्ही नगरसेवक झाले आम्हालाही बोलतील, आम्हाला त्यांच्या व्यवहारात काही घेणं देणं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की नागरिकांना जे हवं आहे ते तुम्ही द्या, त्यांच्या सोयीची कामं करा, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या सोयीची नको. नाही तर मी एवढा निधी आणला आणि मी हे केलं आणि मी ते केलं, मग माझ्या इथला गोरगरीब माणूस खड्ड्यातून का चाललाय? 15 दिवस टाकलेला आधीचा डांबर पुन्हा टाकायची का वेळ येते? बनवलेला चेंबर उखडले तर आम्हाला परत अधिकाऱ्यांना का फोन केला जातोय? हे सत्य आहे ना?
नाही, आपण अपेक्षा पण तीच करूयात की येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग ते जिल्हा परिषदेच्या असू द्या, नगर परिषदेच्या असू द्या किंवा महानगरपालिकेच्या असू द्या, मुद्द्यांच्या राजकारणाऐवजी मुद्द्यांच्या राजकारणावरती नेते बोलतील अशी अपेक्षा करूया. बाकी या सगळ्याबद्दल आपल्या सर्वांना काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Sadetod. धन्यवाद.